ती जाहीर झालेली आहे, काय सांगाल? तुमची उमेदवारी जाहीर झाली, काय सांगाल?
मला वाटतं सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर माझे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि ज्यांनी मला ही काम करण्याची संधी या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा दिली ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळते, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
ठाण्यामध्ये आपण दोन वेळा प्रतिनिधित्व केलं आहे आणि तिसऱ्यांदा आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून संधी देण्यात आली आणि विरोधकांकडून आपल्यासमोर चेहरा शोधला जातोय, तर या लढतीकडे आपण कशा दृष्टीने पाहताय, कसं पाहताय?
मला वाटतं गेली 35 वर्ष या राजकारणामध्ये मी आहे. 4 वेळा नगरसेवक, त्याचबरोबर 2.5 वर्ष महापौर, आमदार, दोनदा खासदार. हे काम करण्याची संधी मला वाटतं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि गेल्या 35 वर्षाच्या काळात माझ्याबरोबर असणारे सर्व माझे हितचिंतक मतदार राजा ठाणेकर असतील, नवी मुंबईकर असतील, मीरा भाईंदरकर असतील, इथले सर्व नागरिकांनासुद्धा मी धन्यवाद देतो की त्यांच्या आशीर्वादामुळेच मी या ठिकाणी काम करू शकलो आणि ती मतदार राजा नक्कीच माझ्या पाठीशी आहे असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
ज्या टेंभी नाक्यातून शिवसेनेचं मोठ्या प्रमाणात काम जे झालं होतं आणि आपला आत्ता उल्लेख केलात की आपले गुरुवर्य आनंद दिघे साहेब त्यांचंच नाव घेऊन शिंदे शिवसेना देखील कार्यरत झालेली आहे, तर याबाबत आपण काय सांगाल?
मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी ज्यावेळेला पहिली गद्दारी ठाण्यामध्ये झाली होती, त्या गद्दारीमध्ये सुद्धा त्यांचं वाक्य होतं की गद्दारांना क्षमा आहे आणि तेच ठाणं आहे. आणि त्या ठिकाणी दुसऱ्यांदा गद्दारी या ठिकाणी झालेली आहे आणि ती महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने बघितलेली आहे. आणि या गद्दारांना नक्कीच ठाणेकर जनता, नवी मुंबईतली जनता किंवा मीरा भाईंदर हे नक्कीच दाखवतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून कशा प्रकारे यश असेल किंवा कशी लढत असेल?
मला वाटतं संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने आज जे काही चालू आहे ती सर्वसामान्य जनता बघते आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं असेल की या ठिकाणी फक्त इलेक्शनची वाट बघतायत, ज्या दिवशी मतदान होईल त्याच वेळेला या ठिकाणी मतदार आपला त्या मतदानाच्या रूपाने त्या ठिकाणी आपला राग व्यक्त करतील आणि नक्कीच इंडिया आघाडीमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून परत एकदा मोठ्या संख्येने या ठिकाणी खासदार निवडून येतील.
एकीकडे यादी जाहीर होते, दुसरे अमोल कीर्तीकरांना ईडीचं समज.
मला वाटतं तुम्ही बघितलं असेल, आज कुठली यंत्रणा त्यांनी बाकी ठेवली नाही. इन्कम टॅक्स, CBI, त्यानंतर आज ED, या सर्व एजन्सी या ठिकाणी मला वाटतं काम करतायत. कशा पद्धतीने आज तुम्ही बघितलं, भ्रष्ट लोकांना त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बसतायत आणि त्यांना तिकीटं देत आहेत, त्यांना त्या ठिकाणी हे करतायत. आणि जवळजवळ आज बघितलं असेल, सर्व जवळजवळ 90% भ्रष्टाचारी लोक या पक्षामध्ये घेऊन त्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकून त्या ठिकाणी शुद्ध केलं जात आहे. आणि जनता उघड्या डोळ्याने बघते, वाट बघते इलेक्शनची.
सोमेश्वर देवाकडे काय नेमकं मागणी केली?
राम.
रामदेव.
सोमेश्वराने भरपूर काय दिलं, मागायची गरज नाही. त्यांनी भरपूर
ज्या दिवशी यादी जाहीर होते त्या दिवशीच तुम्ही.
तो चमत्कार आहे, साक्षात बसलेला आहे भोलेशंकर.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.